सर्व भगिनी आणि बंधूंना नमस्कार. आज मी एका तेजस्वी व्यक्तीच्या घरात आलेलो आहे, ज्याच्याकडनं आपल्याला प्रेरणा घेण्यासारखं, शिकण्यासारखं खूप काही आहे. पुण्यामध्ये असे अनेक लोक आपल्याला भेटतात की ज्यांच्याकडनं आपण प्रेरणा घेऊ शकतो आणि असेच शिरीषजी मोहिते यांच्या घरी आज मी आलेलो आहे. आणि लोकमान्य बालगंगाधर टिळक म्हणाले होते की जगण्यासाठी जेवायचं का जेवण्यासाठी जगायचं? तर याच्यामध्ये आपण जगण्याचा हेतू काय आहे? तर हेतू हा समाजासाठी जगलं पाहिजे आणि कायम आपल्या जीवनेला सेवेचा भक्कम पाया ठेवून ज्यांनी कार्य उभं केलेलं आहे असे एक शिरीषजी माझ्यासोबत आहेत. त्यांच्या घरी मी आलेलो आहे. तसे ऑटोरिक्षा ड्रायव्हर होते. ऑटोरिक्षा ड्रायव्हर सोडून एका बँकेमध्ये पिऊनची नोकरी पत्करली. बँक बुडाली, नोकरी गेली. लेबर कमिशनरकडे जॉब मागायला गेले. ते म्हणाले, अरे जॉब करणारा कशाला बनतोस, जॉब देणारा बन. आणि मजुरांना घेऊन त्यांना काम देण्याची एजन्सी चालू केली आणि आज 1200 मजुरांचं पोट भरण्याचं काम आज शिरीषजी करतात. नुसतं एवढंच नाही तर अर्थार्जन करून जास्तीत जास्त खर्च समाजावर सेवेसाठी करायचा. मिळवलेल्या पैशाचा व्यय हा फक्त स्वतःसाठी नाही करायचा तर तो समाजासाठी करायचा. या कल्पनेनी सेवा मित्र मंडळ ट्रस्ट जो आधीपासनं चालू होता त्याच्यामध्ये ते सहभागी झाले आणि मग डोंगरासारखी सेवाकार्य त्यांनी उभी केली. सगळ्यात मोठं काम जर असेल तर ते गणेशोत्सव मंडळामध्ये त्यांनी केलं. पुण्यातले गणेशोत्सव तर सगळ्या जगाला माहिती आहेत, पण गणेशोत्सवांमध्ये जे विकार, ज्या व्याधी, ज्या चुका आलेल्या आहेत त्यांच्यावर नुसतं टीका करत नाही बसले. त्यांनी एक पर्याय उभा केला की असाही गणेशोत्सव करता येऊ शकतो आणि रोज 10 दिवस काही ना काहीतरी नवीन सेवाकार्य करायची. एक दोन सेवाकार्य मी तुम्हाला सांगतो. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी म्हटलंय की पाणी वाचवा, पाण्याचं संरक्षण करा, जलसंरक्षण करा. पण हे काय करतायत, त्याच आधारावरती त्याच प्रकारचं काम त्यांच्या डोक्यात आलं की गणेशोत्सव मंडळामध्ये की गणेशोत्सवामध्ये प्लंबरला घेऊन आजूबाजूच्या सोसायटीत घराघरात जायचं आणि त्यांना विचारायचं, तुमच्याकडे कुठला नळ गळतोय का, मी प्लंबर घेऊन आलोय, नळाचं गळणं बंद करूया, पाणी वाचवूया. कल्पना केली होती आपण कधी असं कोणी करू शकतं? केलेलं आहे, शिरीषजींनी केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला हेही ठाऊक असतं किंवा नसेलही की सैन्यामध्ये लढताना सैनिक जे असतात, देशाचे जवान जे असतात, ते फक्त बलिदानच देत नाहीत तर अनेक लोक अपंग बनतात, शरीराचा कुठला ना कुठला तरी अवयव गमावून बसतात. अशा सगळ्यांसाठी एक खूप मोठं केंद्र सेनेनी खडकीमध्ये केलेलं आहे. आपल्याला माहिती नसेल त्याच्याबद्दल, पण त्या लोकांना देखील आनंद दिला पाहिजे.
गणेशोत्सवामधल्या 10 दिवसांपैकी एका दिवशी त्या सगळ्यांना आणून या ठिकाणी यांच्या गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातनं हिंदू मुस्लिम ऐक्य, सद्भावना याच्यासाठी एक रॅली काढणं आणि त्या सगळ्यांचा सत्कार करणं, त्यांच्यावरती पुष्पवर्षाव करणं, त्यांना आनंद देणं. कल्पना करा, त्यांनी देशासाठी आपला अवयव दिलेला आहे आणि मग आता एका ठिकाणी एका केंद्रामध्ये आयुष्य तिकडे आपलं घालवत आहेत, पण त्यांना आनंद देण्यासाठी शिरीषजींचा आत्मा तळमळतो. ते दरवर्षी त्यांच्यासाठी काम करतात. 26/11 आपल्या देशावरती एक भयंकर हल्ला मुंबईमध्ये दहशतवाद्यांनी केला, त्यात अनेक पोलिसांनी बलिदान दिलं. आपण काय करतो? पुष्प अर्पण करतो आणि फोटो करून ट्विट करून मोकळे होतो, सोशल मीडिया अपडेट करतो. शिरीषजी तिथे थांबले नाहीत. त्यांनी एक चित्रकला स्पर्धा आणि तेही पुणे पोलिसांच्या बरोबर संयुक्त विद्यमाने चालू केली आणि मग शेकडो मुलं त्या स्पर्धेमध्ये सामील होतात आणि आपल्या आपल्या कल्पनांनी अशा प्रकारच्या बलिदानी पोलिसांच्या थीमला घेऊन चित्र काढतात, त्यांच्यावरती संस्कार होतात. आपले शिरीषजी हे मामा आहेत. मामा म्हणजे अनाथ मुलांचे मामा आहेत. अनाथ मुलांच्या अनाथाश्रमामधनं बाहेर पडून त्यांना 3 दिवस जरा आनंद मिळाला पाहिजे असं वाटलं पाहिजे की नाही? वाटत नाही आपल्याला. आपण जास्तीत जास्त सणावाराला किंवा वाढदिवसाला जाऊन त्या अनाथांना काहीतरी देऊन येतो, आपल्याला वाटतं आपण खूप काम केलं. पण शिरीषजी तेवढ्यावर नाही थांबले. त्यांनी अनाथ मुलांना 3 दिवस लीगल परवानगी काढून, सरकारची अनाथाश्रमाची परवानगी काढून त्या मुलांना घेऊन येतात आपल्या वस्तीमध्ये, जवळ असलेल्या धर्मशाळेमध्ये, एखाद्या मंगल कार्यालयामध्ये त्यांच्या राहण्याची व्यवस्था करतात आणि 3 दिवस इकडे धमाल करतात त्या सगळ्या मुलांना. आणि त्यांनी या प्रकल्पाला नाव काय दिलंय? मामाच्या गावची सफर. ही सगळी अनाथ मुलं 3 दिवस इथे खूप गोडधोड खातात, नाचतात, गाणी गातात, गणमान्य लोकांना बोलवून त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे आनंदाचे क्षण देण्याचं अत्यंत महान आणि पवित्र काम हा मामा शिरीष करतो. आणि मग तेवढ्यापुरतंच ते राहत नाही. आणि एकदा मामा झाला की मग तो दिव्यांगांचाही मामा बनतो. 2 दिव्यांग जोडप्यांचं लग्न याच एप्रिल महिन्यात, कारण लग्नाचे मुहूर्त असतात त्या वसंत पंचमीला धरून, मुलांची सुट्टी असते म्हणून त्यावेळेला मुलांना आणतात आणि या 2 जोडप्यांची लग्न लावून देतात. आणि ते सगळ्या समाजाला आवाहन करतात की या 2 दिव्यांग कुटुंबांचा संसार उभा करण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे.
आणि म्हणून सगळ्यांनी याच्यात सहभागी व्हा. मग कोणी भांडी कुंडी देतं, कोणी सोफा सेट देतं, कोणी TV देतं, आपल्या आपल्या क्षमतेनुसार लोकं देतात. आणि दोन दिव्यांग कुटुंबांचं लग्न, अच्छा लग्न म्हणजे नुसतं वेट वारल्यासारखं लग्न नाही, अगदी हळदीचा कार्यक्रम, सीमांत पूजन आणि सगळे विधी पूर्ण करून व्यवस्थित जणू काही आपल्या घरातलं लग्न आहे अशा पद्धतीने हे दोन कुटुंबांचं लग्न सातत्याने, शिरीषजींची एक विशेषता, चालू केलं, आरंभशूर नाहीत, चालू केलं म्हणजे ते करत राहायचं. त्यांचा कुठलाही कार्यक्रम हा त्यांनी खंडित केलेला नाही. जेव्हापासनं 10 वर्षांपूर्वी चालू केला, 10 वर्ष चालू आहे, 4 वर्षांपूर्वी चालू केला, 4 वर्ष चालू आहे, सगळी कामं त्यांनी चालू ठेवलेली आहेत. आपण पावसामध्ये आपल्या मुलांना घेऊन भिजतो, पण आपण कधी विचार केला का की जे दृष्टी दिव्यांग आहेत, नेत्रहीन आहेत, त्यांना दिसत नाही, त्यांना देखील वाटतं ना पावसात भिजलं पाहिजे, मग ते काय करणार? शिरीषजी अशा दिव्यांग, दृष्टी दिव्यांग मुलांचे देखील मामा बनतात आणि म्हणतात चला आपण पावसात भिजायला जाऊया. काय कल्पना आहे, अचाट. आणि त्या नेत्रहीन मुलांच्या जीवनामध्ये आनंद देण्यासाठी त्यांना पावसात भिजायला देखील ते घेऊन जातात. इतकी सगळी कामं करणारे शिरीषजी, असा कोमल हृदयाचा हा शिरीष ज्यावेळेला श्रीमंत लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिर ट्रस्टाचे सदस्य झाले त्यावेळेला त्यांनी एक गोष्ट बघितली की त्या मंदिराच्या आवारामध्ये काही महिला लहान मुलांना स्तनपान करायला येऊन बसतात. मग समस्या लक्षात आली की हा सगळा तुळशीबाग, मंडई, हा सगळा एरिया हा मार्केटिंगचा एरिया आहे. गणेशोत्सवामध्ये, दिवाळीमध्ये काय 12 महिने झुंबड लागलेली असते महिलांची, उत्साहात महिला तर येतात, पण मग ज्या वेळेला त्यांच्या कडेवर छोटंसं बाळ असतं, त्याला भूक लागते, त्या गर्दीमध्ये त्याला स्तनपान कुठे करायचं? मग त्यांना मंदिर दिसलं तर मंदिराच्या आवारात येऊन बसायला लागल्या. हे ओळखून मंदिराच्या ट्रस्टींशी बोलणं करून पहिल्या मजल्यावरती असलेला हॉल त्यांनी मोकळा करून दिला या सगळ्या महिलांसाठी, आणि त्याला त्यांनी नाव काय दिलं? अनुसूया कक्ष. हे बघितल्यावर सरकारलाही जाग आली आणि पुणे शहरातल्या सगळ्या मंदिरांना त्यांनी सांगितलं की तुम्ही देखील अशा प्रकारची सोय, स्तनपानाची सोय मंदिरामध्ये करा. आणि आता ते हिरकणी कक्ष म्हणून सगळ्या ट्रस्टमध्ये चालू झालेलं आहे. म्हणजे व्यक्ती चालायला सुरुवात करतो, चांगल्या मार्गावर चालल्यावर त्याच्या पदचिन्हांवरती लोकं चालायला सुरुवात करतात. गणेशोत्सवामध्ये एक खूप महत्त्वपूर्ण काम ते करतात. गणेशोत्सवाचे ज्यावेळेला पेंडाल, मंडप रस्त्यांवर लागतात, ट्रॅफिकला त्रास होतो, पण लोकं 10 दिवस सहन करतात, कारण ते सगळे गणेशोत्सवात त्यांनाही आनंद असतो. पण विसर्जन झाल्यानंतर 15 दिवस तो मंडप तसाच ठेवून द्यायचा, कारण नंतर दुर्गापूजा येणार आहे. म्हणजे किती मोठ्या कालावधीपर्यंत लोकांना असुविधा निर्माण करायची. शिरीषजींना ते मानवलं नाही. त्यांनी एक पायंडा घातला गणपती विसर्जनाला बाहेर पडण्याच्या आधी सगळ्यात पहिल्यांदा मंडप आवरायचा, त्याचे निर्माण केलेले त्यांनी खड्डे जे आहेत ते सगळे बुजवायचे, स्वच्छता करायची आणि मगच गणपती विसर्जनाला घेऊन जायचा. अद्भुत, अलौकिक, अकल्पनीय, आश्चर्यजनक आणि उत्तम. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये जो छोटा छोटा विचार करून केलेला समाजाला दाखवलेला मार्ग हा आमच्या शिरीषजींची विशेषता आहे. पुण्यामध्ये किल्ले महाराष्ट्रातच छत्रपती शिवाजी महाराजांचे आणि नंतर त्यांच्या लिगसीमधनं महाराष्ट्रात त्यांच्यातनं प्रेरणा घेऊन अनेक योद्ध्यांनी जे किल्ले बनवले, किल्ले वाचवले, किल्ल्यांसाठी रक्त सांडलं, असे 7-8 किल्ले तर सगळ्यांना माहीत आहेत, 100हून जास्त किल्ले आहेत. मग दिवाळीमध्ये एका अशा विसरलेल्या किल्ल्याचे एक सुंदर मॉडेल, हुबेहूब मॉडेल बनवून त्याचा इतिहास, त्याचं गुगल लोकेशन वगैरे सगळं देऊन ते सगळा समाज, आता तो मोठा इव्हेंट झाला आहे. लोक कौतुकानी शिरीषजींच्या दिवाळीच्या दरम्यान बनवलेल्या किल्ल्याला बघण्यासाठी म्हणून लोक येतात मोठ्या प्रमाणावर. किती म्हणून कल्पना कराव्यात एखाद्या माणसानी. कोविडमध्ये त्यांनी काय केलं जरा आपण शिरीषजींनाच विचारूया, पण त्याच्या आधी, आणि आपल्याला तर माहिती आहे, जर असं काम एखाद्या यशस्वी पुरुषांनी करायचं असेल तर घरामधनं रेड सिग्नल असून चालत नाही ना, ग्रीन सिग्नल असावा लागतो. आणि म्हणून त्यांना घरातनं पूर्णपणे फ्रीडम देणारी त्यांची धर्मपत्नी आमच्या वहिनी वंदनाताई यांचं देखील आपण अभिनंदन केलं पाहिजे, कारण त्यांच्या समर्थनाने, त्यांनी दिलेल्या सहकार्यामुळे, त्यांनी दिलेल्या प्रेरणेमुळे ते आज हे सगळं काम करू शकलेले आहेत. आणि मग आई वडील असतील असे तर मग मुलं काय असणार? मुलं तर आईवडिलांकडनंच गुण घेऊन पुढे जातात ना. तर म्हणून त्यांचे चिरंजीव आहेत विक्रांत. मग विक्रांतनीसुद्धा आपल्या आजीच्या नावानी ट्रस्ट चालू केला आणि मग विक्रांतनी आपल्या आजी अंजनीबाईंच्या नावानी ट्रस्ट चालू केला आणि दरवर्षी 2 यशस्वी महिलांना पुरस्कार द्यायला त्यांनी सुरुवात केली. एक अशी यशस्वी आई जिनी आपल्या मुलांना संघर्ष करून मोठं केलं आणि एक शिक्षिका, कारण शिक्षिका विद्यार्थ्यांना घडवते, म्हणून अशा 2 यशस्वी महिलांचे सत्कार अंजनीबाई ट्रस्टच्या माध्यमातनं विक्रांतही करतो आहे आणि अनेक सेवाकार्य तो देखील करतो आहे ट्रस्टच्या माध्यमातनं. आणि मग कृतिका त्यांची कन्या, मग ती पण खूप टॅलेंटेड आहे आणि ती तर IT मधली आहे, चांगली प्रोफेशनल आहे, जॉब करते, पण रांगोळी काढण्यामध्ये तिचा हात फार मुश्किल आहे आणि रांगोळी काढण्यात तिचा हात कोणी धरू शकत नाही. बघा, तुम्हाला एक डेमॉन्स्ट्रेशन दाखवतो. या कृतिकेनी काढलेली ही रांगोळी आहे.
आधी ही खाली कागदावर काढली आणि त्याच्यानंतर सर्व टेक्नॉलॉजीचा उपयोग करून तिने ही फ्रेममध्ये बसवलेली आहे. या रांगोळीवरनं हात फिरवला की आपल्याला लक्षात येतं की हे रांगोळीचं तैलचित्र आहे. किती सुंदर आहे आणि स्वाभाविक आहे. असे मातृभक्त वडील असतील तर त्यांची मुलं हे आईवडिलांवर प्रेम करणारी निघणारच. त्याच्यामुळे पहिलं जे चित्र काढलेलं आहे ते रांगोळी, ते आपल्या आईवडिलांचं काढलं आहे कृतिकेनी. तर असा हा परिवार माझ्या दृष्टीने एक आदर्श परिवार आहे आणि मी अशा प्रकारच्या परिवारांना, अशा प्रकारच्या व्यक्तित्वांना जेव्हा पुण्यामध्ये भेटतो त्यावेळेला माझ्या मनातनं एक भावना निर्माण होते जिच्याशी आपण सगळे सहमत असाल. Pune is proud of you. पुण्याला तुमच्यावर अभिमान आहे. मला खूप आनंद झाला आज इथे येऊन. शिरीषजींनी छानपैकी घरी पोहे खायला घातले, कॉफी पाजली, पण त्याच्यापेक्षा खूप काही मी घेऊन इकडनं जातो आहे, प्रेरणा घेऊन जातो आहे. समाजामध्ये असे लोक असतात जे चालायला सुरुवात करतात आणि त्यांच्या पदचिन्हांना बघून लोकांनी आपलं मार्गक्रमण कसं करायचं हे ठरवायचं असतं. शिरीषजी, आपल्याला खूप खूप शुभेच्छा. मी तर खूप बोललो, पण तुम्ही पण कोविड काळात काय केलं ते जरा सांगितलं तर दर्शकांना सुद्धा खूप आनंद होईल.
कोविड काळात जेव्हा लॉकडाऊन सुरू झालं त्यावेळेस PP kit कुठंच नव्हती आणि सुरुवातीला PP kit रेनकोटच्या मटेरियल जे होतं ते वापरून आपण पहिलं ससूनला घेऊन गेलो. त्यावेळेस त्यांना दाखवल्यानंतर ते म्हणलेलं खूप गरजेचं आहे. तेव्हा पोस्टमार्टम विभागात 7च लोक अख्ख्या पुणे शहराचं पोस्टमार्टम करत होते आणि त्यावेळेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं, अरे खूप गरजेचं आहे, तुम्ही द्या आम्हाला. मग पहिले इमर्जन्सी ती 13 शिल्लक होती, मी तेवढी नेऊन दिली त्यांना. मग त्यांनी ते चंदनवाले सरांना दाखवलं. अरे ते म्हणले खूप गरजेचं आहे, माझे सुपरवायझर सगळे आम्ही इथं बसले आणि लोकं तिथं काय करतात आम्हालाच कळत नाही, हे तू किती देऊ शकतो. त्यावेळेस मी दत्त मंदिरला ट्रस्टी होतो. ट्रस्टला सांगितलं की त्यांना द्यायचं, आपल्याला काय करता येईल का. ट्रस्टने एका मिनिटात 5 लाख रुपये मंजूर केले आणि आम्ही नायडू हॉस्पिटल आणि ससून इथं सुरुवातीला PP kit आणि सॅनिटायझर अशा 5 लाख रुपयाचं वस्तू दत्त मंदिरच्या माध्यमातून उभं केलं.
वा,
त्यावेळेस रेड लाईट एरियाची परिस्थिती खूप गंभीर होती. त्यावेळेचे सधर्मदायुक्त देशमुख साहेब होते, ते मला म्हणले तू तिथली व्यवस्था बघणार का. मग त्यांनी इतर 2 संस्थांकडनं मला रोज 500 ते 700 फूड्स पॅकेट जायचे आणि आम्ही तिथं रेड लाईट एरियात वाटप करत होतो. तिथं जेवणही वाटप दत्त मंदिरच्या सुरुवातीला केलं. सेवामित्र मंडळाच्या माध्यमातून 2 टाईम जेवण वाटप होतं. आणि त्यावेळेस लोकांच्या बाहेरनं प्रतिक्रिया अशा आल्या होत्या की अरे आमच्या मुलांचा प्रश्न होता की काय खाणार, पैसे असून सुद्धा बंद होतं तर खाणार काय, तुम्ही हां इथं राहिलं पुण्यात.
जे शिकण्यासाठी बाहेर येऊन राहिलेले होते.
तर त्यांकडनं फोन आले की तुम्ही खूप आमची काळजीच घालवली आणि मुलंही सांगतात की आपल्या घरच्यापेक्षा चांगलं जेवणाची क्वालिटी इथं आहे आणि ते आम्हाला इथं व्यवस्थित मिळते, घरी जेवणार नाही असं आम्ही जेवण जेवतोय. त्याचे अभिप्राय खूप मुलांनी लिहून दिलेत की आम्ही आयुष्यभर मंडळाला विसरणार नाही आणि प्रत्येक मुलाचे अभिप्राय वाचण्यासारखे आहेत.
करोनाच्या काळात आम्ही दोघंही बाहेर असायचो, तो पोलिसांबरोबर काम करायचा, मी इकडं मंदिराच्या माध्यमातून काम करायचो. हिला टेन्शन असायचं की अरे नक्की काय होणार, कारण बाहेरचं वाचलेलं नातेवाईक खूप ओरडायचे, तुम्ही हां भीती होती.
भीती स्वाभाविक वाटणारच ना.
पण परमेश्वराचं हे होतं की आम्हाला दोघांनाही करोना झाला नाही, कुणालाच झाला नाही, आम्हाला घरात कुणालाच झाला नाही. आणि परमेश्वराच्या कृपेने ते काम उभं राहिलं. आणि त्यावेळेचे टोपे साहेब आरोग्यमंत्री होते, त्यांनी आवर्जून फोन केला की तुम्ही एक चांगलं काम केलं. समाज लक्ष देत असतो, घेत असतो आणि आपण फक्त काम करत राहू आणि चांगल्या कामाचं परमेश्वर फळ देत असतो, हे ते फळ आहे असं मला वाटतं.
तुम्ही जे बोललात त्याच्यावर मला एक संस्कृत सुभाषित आठवतं, जे आम्ही संघाच्या शाखेत शिकलो. उद्यमम साहसम धैर्यम बुद्धिशक्ती पराक्रमः षडेते यत्र वर्तन्ते तत्र देवाः सहाय्यकृत. म्हणजे उद्योग, साहस, धैर्य, बुद्धी, शक्ती आणि पराक्रम जो व्यक्ती करतो त्याला देवाकडे मागायला जावं लागत नाही, देव स्वतः धावून त्याच्या मदतीला येतो. हे आपल्या जीवनामध्ये उतरवलेले तुम्ही आहात आणि आज तुमचा सत्कार करण्यासाठी मी घरी आलेलो आहे.